बाबा खेळायचंय, बाबा खेळायचं, बा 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 बा. आता आता काय करायचं? जय जय राम कृष्ण हरी कर, कर ना, नाही कर. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बाबा काय नको, झोपली ती. तर आत्ता 12 वाजले आणि आत्ता श्रेयांशला मी आंघोळ घालून झोपी लावते, कारण तो खूप त्रास देऊ राहिला, म्हणजे सारखा इकडे तिकडे पळू राहिला आणि मला आवरायचं आहे अजून. त्याच्यामुळे म्हटलं मग आता त्याला आंघोळ घालून, त्याचा तसा बी झोपायचा टाईम झालाच होता, मग आता त्याला आंघोळ घालून झोपी लावून देते. आणि मग आता भांडे थोडेसे ते घासून आवरून घेते, कपाट आवरायचं आहे आज मला. तर मग आता त्याला झोपी लावते आधी. घे झोपून, डोळे बंद कर, घे झोपून. खुशी तिकडं वर झोपी लावली, म्हणजे तिला जोडीतच टाकलं होतं, पण मग आता ती झोपली, मग तिला काढून वर पलंगावर टाकलंय. आता याला झोपी लावते आणि मग बाकीचं सगळं काम आवरून घेते पटापटा. झाली का झोपा? झोप झाली? झोप झाली? ऐ ऐ हा. इकडं पाय ना, इकडं पाय. झोप झाली तुझी? दोघं सोबतच उठले झोपातून आज. तर आत्ता वाजले दुपारचे 2 आणि सकाळचं म्हटलं होते मी कपाट आवरायचं आहे मला, पण आत्ता सुरू करते कारण खूप कंटाळा आला होता आणि त्याच्यात हे दोघं झोपेल होते. मग म्हटलं आपण थोडासा आराम करून घेऊ, म्हणून मग थोडासा आराम केला. आणि आत्ता हा उठला, श्रेयांश उठला, त्याचा आवरून दिलं आणि तो खेळतोय. तर म्हटलं मग आता थोडं थोडं आवरून घेऊ, आजची आज तर होणार नाही काय आवरायचं, कारण इस्त्रीचे कपडे काही, मग जितकं होईल तितकं आज आवरून घेते आणि काही उद्या बघ.
काय आहे?
खुशी साडी नेसणारे, गोली साडी नेसणारे.
कशाला साडी नेसणार आहेत?
कसं नाही आलम कलेला.
हा का?
हा.
ऐ ऐ, कुठं चालला?
पाटू डबुक्या काका डबुके मम्मी डबुके काका.
येडपट. तर आता आवरून घेते पटापटा मी, कंटिन्यू राहा तुम्ही. तर ही आहे माझ्या लग्नाचा कपाट बघा असा. तर चला आता सुरुवात करू आपण आवरायला. हे बघा, हे आहेत माझ्या साड्यांचं इकडचं कलेक्शन आहे एवढं. इकडे माझं आणि खुशीचं म्हणजे तिचे ड्रेस, माझ्या साडी वगैरे असते. आणि इकडे मिस्टरांचं इकडचं जास्त खराब झालेलं आहे. तर पहिले मला असं वाटतं हे आवरून घ्यावा, कारण कसे बी कपडे घेऊन कसे बी ठेवून द्यायचं, त्याच्यामुळं मग हे जास्त लवकर खराब होऊन जातं. तर आता मी पहिले हेच आवरून घेते इकडचं जर.
खुशीचं डाव खुशीचं गल्ला पा.
तर ही आहे आमची मोरी आणि इथे ना मी पाणी तापवते या ड्रममध्ये. तर हे खूप खराब झाला आहे हा. तर मग आता हा घसून टाकते मी, कारण पाणी तापून तापून त्याच्यामध्ये बघा असे थोडं खराब पाणी झालेलं आहे ते. तर मग आता ते घसून टाकते मी नीटनेटका. तर आता इथे मी ना हा जो ड्रम आहे तो व्यवस्थित घसून घेत होते, कारण खूप दिवसांपासून घसलेलं नव्हतं, त्यामुळे खूप पाणी जे आहे ते खराब झालं होतं. मग आता इथं हा जो ड्रम आहे तो सगळा व्यवस्थित खाली करून घेत होते, त्यातलं सगळं जे खराब पाणी ते काढून घेत होते. आणि म्हटलं नीट घसून टाकू, म्हणजे मग पाण्याचा वास पण येत नाही आणि ड्रमही खूप मग खराब होऊन नाही जात. त्यानंतर आहे ना त्याच्यात पिवळे पिवळे डाग पडून जात्या, त्याच्यामुळं मग आता हा ड्रम जो आहे तो सगळा खाली करून व्यवस्थित मधून बाहेरून घसून घेणार होते. तर आत्ता ड्रम घसून झाला होता माझा. तर म्हटलं आता लगेच जे खाली साबणी वगैरे होती, कारण आता जे भांड्यांची साबण, शॅम्पू वगैरे जे मोरीत ठेवायचं सामान असतं ते इथंच ठेवते मी. आणि मग म्हटलं ते थोडं नीटनेटकं ठेवून देऊ. तर इथे खालून बी थोडंसं घसून घेऊ म्हटलं. मग ही निरमाचे पुडे आणि ते जे होते ते व्यवस्थित ठेवून देत होते, म्हणजे पाणी लागणार नाही त्याला. तर मग आता हे एक साईडला ठेवून तिथं ब्रशने घसून घेऊ म्हटलं, म्हणजे थोडंसं व्यवस्थित दिसेल. आणि आता सध्या ते डास पसरू राहिले, त्याच्यामुळं मग थोडं नीटनेटकं ठेवून घेत होते. आणि असं काही नाही की सकाळीच आवरत होते हे, मी संध्याकाळी म्हणजे 4-5 वाजेचे 4-5 वाजता करत होते हे मी. तर आता मुलं असल्यामुळं मग कोणते काम परफेक्ट नाही होत. तर मग आता म्हटलं आत्ता आहे टाईम, तर मग आत्ता करत होते मी. तर आता व्यवस्थित ह्या ड्रामा खालून पण ब्रशने घसून घेत होते.
एवढं खराब नव्हतं होईल, पण मग म्हटलं आता हाय पाणी तर मग घासून टाकते. आणि व्यवस्थित ब्रशने हे घासून घेत होते, म्हणजे मग जास्त चिकट पण नाही होत आणि खराब बी नाही होत. तर मग त्याच्यामुळं आता व्यवस्थित घासून घेते इथं मी. तर आता इथं मोरी वगैरे सगळं घासून झालेलं होतं. आत्ता मी हा ड्रम घासल्याच्या नंतरचं फुटेज घेतली होती का आता म्हणजे घासण्याचा आधीचा कसा झाला होता आणि आता ड्रम घासून कसा दिसत होता. तर आता इथं मोरी वगैरे घासून झालं आहे. आणि 5 वाजेचा हा व्हिडिओ होता. 5 वाजता खूप जोराचा पाऊस आला होता. तर म्हणजे नेटकीच मला ड्रम पाणी भरायला सुरुवात करायचं होतं आणि पावसाची सुरुवात झाली. तर मग आता पाऊस म्हणजे तिकडचा असल्यामुळे डायरेक्ट घरात पाऊस येतो. तर मग आता असं दारापुढं असं कागद लावून ठेवला तर मग मध्ये येत नाही, त्यामुळं मग आम्ही असं कागद लावून घेतले पुढं. आणि घरात श्रेयांची आणि खुशीची थोडी मस्ती चालू होती. मग खुशीचा थोडासा अभ्यास घेत होते, पण श्रेयांश काही घेऊन देत नव्हता. ते म्हणजे तो तिच्यासोबत खेळायला म्हणत होता. मग काय खुशीचा अभ्यासामध्ये मन नव्हतं लागत, तर मग ती त्याच्यासोबतच खेळत होती. मग म्हटलं जाऊ द्या आता दोघांना खेळून देऊ आपण. मग तिचा अभ्यास आज थोडासा बंद केला, तिला खेळून दिवस दिलं. म्हटलं जाऊ द्या आजचे दिवस तिला अभ्यासाला सुट्टी देऊ.
तर आत्ता संध्याकाळचा स्वयंपाकाचा टाईम झाला होता. 7:30 झाले होते. तर म्हटलं मग आता स्वयंपाक करून घ्यावा. जर सकाळी जो भोपळा कापला होता मी थोडाच केला होता सकाळीच्या नाश्त्याला आणि निम्मा ठेवला होता. तर मग आता संध्याकाळी म्हटलं तोच करू. तर मग आता इथं हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाण्याची चटणी बनवायला घेतली आहे. त्यात थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, त्याची चटणी करू म्हटलं. आणि हे भोपळ्याचे धपाटे करत होते इथं. तर याच्यामध्ये फक्त बाजरीचं, गव्हाचं आणि तांदळाचं पीठ टाकलं आहे. तर जर बाजरीचं आणि नुसतं तांदळाचं जरी टाकलं तरी चालतं. तर मग आता त्याचे धपाटे करत होते मी इथं. आणि आमचे दोघींची खुशीचे आणि माझे जेवण झालं होतं. त्याचे पप्पा, खुशीचे पप्पा घरी नव्हते. मग म्हटलं आपण घेऊ जेवण, त्यांना टाईम होणार होता यायला. तर मग म्हटलं आता इथे जेवणं वगैरे झाले होते आणि खुशीला झोपी लावित होते मी, कारण मग मला आवरायचं होतं बाकीचं काम. तर मग आता इथं खुशी झोपत होती, श्रेयांश काही झोपत नव्हता. मग म्हटलं त्याला खेळून देऊ. तर आता इथे व्हिडिओचा एंड करते मी. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.